आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. शालेय विद्यार्थ्यांनी मोबाईलमध्ये अडकून न पडता स्पोर्टकडे जास्त लक्ष द्यावं, असं आवाहन बॉल बॅडमिंटन संघटना महाराष्ट्र राज्याचे संचालक नितीन घोलप यांनी केलंय. राहुरी येथील मदर्स एज्युकेशन सोसायटी संचलित संस्कृती किड्स आणि संस्कृती फाउंडेशन राहुरी येथील मदर्स एज्युकेशन सोसायटी संचलित संस्कृती किड्स आणि संस्कृती फाउंडेशनच्या वार्षिक क्रीडा महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी श्री घोलप बोलत होते. मदर्स एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश तनपुरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस या दिवशी क्रीडा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संस्थेच्या संचालिका संजीवनी तनपुरे, सेक्रेटरी अभिजित तनपुरे, माजी नगरसेवक बाळासाहेब उंडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक गजानन जगताप या ठिकाणी उपस्थित होते. संस्थेचे सेक्रेटरी अभिजित तनपुरे यांनी वर्षभरामधील कामकाजाचा आढावा घेऊन स्पर्धकांना खिलाडू वृत्तीनं खेळण्याचे आवाहन केलंय. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचं पूजन करून विविध स्पर्धांना यावेळी सुरुवात झाली. शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील मोठ्या हिरिरीनं प्रत्येक खेळामध्ये उत्स्फूर्तपणे असा सहभाग घेतला आहे. दरम्यान या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अश्विनी कानडे यांनी केलं आहे, तर आभार कविता जोशी यांनी मानले आहेत. या प्रसंगी बाळासाहेब उंडे यांनी देखील मार्गदर्शन केलंय. यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
One. Sit straight. Sit straight. Good morning, everyone. No loud voice. Good morning, everyone. Still not. tenth standard, where is your energy? Good morning, everyone. Very good. Good morning to everybody. So first of all, I like to welcome our chief guest, Gholap sir, Jagtap sir, Sanjeevani madam and Balasaheb Unde sir. On this occasion of sports meet, I also thank to the parents who has come here. And the one most thing I want to tell you that with, uh, without taking much time, that sports is very essential thing in the life. Health is wealth, what we say that, right? There are two situations in our life, that is change the situation according to yourself or change yourself according to the situation. In this thing, what we can do?
We can do only that we can change the ourselves according to situation. Right or wrong? Right or wrong? हा, आपण सिच्युएशन बदलू नाही शकत, आपण स्वतःला बदलू शकतो. तर स्वतःला बदलण्यासाठी काय करावं लागेल? That sports is necessary. Sports जर चांगलं आपण जर ग्राउंडवर चांगला परफॉर्मन्स दिला किंवा आपल्या जर स्पोर्ट्स जर आपण करत असेल किंवा आपण फिजिकल ऍक्टिव्हिटी जर करत असेल, then definitely the wealth will be yours, right? आपण सगळं काही कमवू शकतो, पण वेल्थ कमवायला, सॉरी, फिजिक कमवायला वेळ लागतो, right? So without taking so much time, I will just give the I will give you the best of luck for the all the houses and the house masters and the teachers. Thank you.
आदरणीय वंदनीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि सर्वप्रथम मी सांस्कृतिक फाउंडेशनच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार मानतो की कारण या ठिकाणी आज स्पोर्ट डेच्या निमित्तानं आपण जे याच्या अगोदर चार दिवस किंवा आठ दिवस स्पोर्टचं वातावरण निर्माण केलं आणि स्पोर्ट डे झाल्यानंतरही अजून आठ ते दहा दिवस स्पोर्टचं खेळाचं वातावरण या ठिकाणी राहील. तुमचे सर्वांचे आभार मानण्याचं कारण असं की आज जगासमोर एक सर्वात मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि जगापेक्षा म्हणण्यापेक्षा भारतामध्ये ती समस्या आहे की आप-, कोविड पासून आपली जी मुलं आहे, ज्यापासून कोविड झाला तेव्हापासून जी आपली मुलं आहेत ती ऑनलाईन मध्येच गुंतलेली आहेत आणि ती मैदानावर आणण्याचं काम या सांस्कृतिक फाउंडेशनच्या सर्व स्टाफने केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आज मुलं मोबाईलचे इतकी आहारी गेलेली आहेत की मैदानावर यायला कोणी तयार नाही. त्याचं कारण असं आहे, अ, दीड जी बी डाटा मिळतो, तो संपवण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. म्हणजे तो मोबाईलचा डाटा संपला की आपल्याला दिवसभराचं काम झालं असं आपल्याला वाटतं. तर त्यामुळं आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष देत नाही आणि व्यायाम करत नाही आणि याची जाणीव कधी होते आपल्याला?
की ज्या वेळेस पन्नास वर्षाच्या पुढे जातो आणि डॉक्टर सांगतात आपल्याला आता तुम्हाला व्यायामाची गरज आहे, त्यावेळेस आपल्या राहुरी नगरपालिकेने बघा आता जॉगिंग ट्रॅक निर्माण केले. कशासाठी? जॉगिंगसाठी. बाई जॉगिंग ट्रॅक तयार करण्याची निर्मिती का झाली, का गरज भासली? त्याचं देखील एक असं आहे की डॉक्टरनी सांगितलं आता तुमचं आरोग्य बिघडलेलं आहे, तुम्ही पहाटे उठून चालायला सुरुवात करा. कारण आपली संस्कृतीच अशी आहे की आपल्याला कोणी सांगितल्याशिवाय आपण आरोग्याकडे लक्ष देऊ शकत नाही. आणि म्हणून आज सर्वच मुलांपुढं एक आपलं आरोग्य टिकवण्याची जबाबदारी ही निर्माण झालेली आहे. आणि का निर्माण झाली, त्याला पालकच एवढे जबाबदार आहेत. ज्यावेळेस आपण एखाद्याच्या इथं पाहुणा म्हणून जातो त्यावेळेस दोन शब्द बोललो की ते पाहुणे त्यांच्या मोबाईलमध्ये बोट पाहत बसतात आणि आपण आपल्या मोबाईलमध्ये पाहत बसतो. कोणी कोणाबरोबर बोलायला तयार नाही. त्याच्यामुळे हे जग लांब चाललेलं आहे. घरात जरी बसलो आपण तरी आई वडील देखील मुलांचे तेवढेच कारणीभूत आहेत की मुलांकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ नाही. घरी गेले तर मम्मी कुठेतरी मोबाईलमध्ये युट्यूबवर काहीतरी पाहत असेल, इंस्टावर काहीतरी पाहत असेल. आणि ही एक समस्या झालेली आहे आपल्याकडं की युट्यूब, इंस्टा, त्याच्यामुळे देखील मुलांमध्ये हिंसक प्रकार वाढत चाललेले आहेत. आणि या स्पोर्ट डेच्या निमित्ताने मी एवढंच सांगेल, सर्व तुम्हाला आयुष्यामध्ये सर्व मिळतं पैसे देऊन, पण आरोग्य पुन्हा मिळत नाही. त्यासाठी व्यायाम करा दररोज कमीत कमी प्रत्येकाने पंधरा ते वीस मिनिटं तरी व्यायाम केला पाहिजे मुलांनी. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि पुन्हा मला या ठिकाणी बोलवलं म्हणून सर्वांचे आभार मानतो. आणि आणि या स्पोर्ट डेचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
त्यांनी त्यांच्या भाषणात चांगलं मार्गदर्शन केलं असे घोलप सर आणि ज्यांच्या हाताखाली जसं स्पोर्ट आता तुम्ही शिकतात तसं मीही शिकलेलो आहे. G G Jagtap sir, Tanpure Abhijit sir, Sanjeevani madam आणि इथल्या आपले सगळे शिक्षक स्टाफ. या निमित्ताने मी सांगू शकतो आपल्या विद्या आपल्या शिक्षणाबरोबर खरोखरच खेळाला महत्त्व आहे. आपल्या घोलप सरांनी आपल्या भाषणातून आपल्याला सांगितलेलं आहे, जेवढं शिक्षणाचं महत्त्व किती आहे ते त्याला कमीच आहे. कारण आपण ज्या जे काही शिक्षण घेतो ते आयुष्यभर आणि आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत ते शिक्षण आपल्याला कामात येत असं. तसंच त्याचबरोबर आपण व्यायामाचंही चांगलं मार्गदर्शन, व्यायामही चांगला शिकलो पाहिजे, तोही आपल्याला आयुष्यभर उपयोगी, आपल्या शरीर शरीर आपलं निरोगी राहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि <clears throat> त्यानिमित्ताने मी असं संस्कृती फाउंडेशनचा अपेक्षा करील, संस्कृती फाउंडेशनमध्ये चांगले शिकलेले इंग्लिश मुलं मुलं आणि मुलं भविष्यात चांगले ऑफिसर व्हावं अशी त्यांना आम्हाला अपेक्षा आहे. आमच्या इकडून संस्कृती फाउंडेशन आहे बुवा, कोणी ना कोणी मुलं तिथं उच्च पदावर गेले पाहिजे भविष्यात. आम्ही विद्यामंदिरला होतो, विद्यामंदिरचे सुद्धा खूप मुलं पुढं गेले, काही बरेच मुलं कोणी आपल्या तहसीलदार झालं, कोणी पी एस आय झालं. त्याप्रमाणे आपल्या शाळेचे मुलं अशीच अशीच त्यांची प्रगती हो. आणि मी माझ्या आमच्या सगळ्या यांच्या गुंडे कुटुंबाच्या वतीने आणि माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे वतीने आपल्या संस्कृती फाउंडेशनचा असाच उत्कर्ष हो अशी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि समोर बसलेले माझे विद्यार्थी मित्र, शाळेचा सर्व शिक्षकवृंद, या निमित्ताने संस्कृती फाउंडेशन या स्कूलमध्ये वार्षिक खेळांचे मार्गदर्शनापर जे गोष्टी तुम्ही आता त्या आयोजित केलेल्या आहेत त्या स्पर्धेमध्ये, खेळामध्ये आपण सर्वांनीच हिरिरीने भाग घ्या आणि प्रावीण्य मिळवण्याचा प्रयत्न करा. हल्ली मोबाईल हेच क्रीडांगण झालेलं आहे. त्या विद्यार्थ्यांनी त्या क्रीडांगणापासून खरोखर जे मैदान आहे त्या मैदानावरती मेहनत व्यायाम केला पाहिजे, मोबाईलपासून दूर राहिलं पाहिजे, परंतु ते होत नाही. ते होत नाही म्हणूनच आपल्याला आपल्या सर्वांगीण विकास होत नाही. सर्वांगीण विकास जर आपल्या शरीराचा करायचा असेल तर मैदानावरच आपण आलं पाहिजे. शाळा हे असंच ठिकाण आहे की त्याच ठिकाणी मैदान आपल्याला उपलब्ध होऊ शकतं, बाकी घरात, घरापुढे, गावामध्ये कुठेही मैदान नाही. या निमित्ताने मी आपल्या नाव राहुरी नगरपालिकेचे नगरसेवक यांनाही अशी विनंती करेन की शहरासाठी असं एक मैदान निर्माण करा की ज्या ठिकाणी गावातील सर्व मुलं क्रिकेट किंवा अन्य कोणताही खेळ खेळू शकतील असं मैदानाची तयारी उपलब्ध करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करेन.
नाही, शिर्डीला आहे, शिर्डीला आहे, शिर्डीला.
कारण ठीक आहे, शाळेमध्ये तुमचा व्यायाम होतो थोडाफार खेळाच्या तासाला, पण खेळ हा असा विषय आहे की इतर विषयापेक्षाही खेळाचा तास म्हटलं की मुलांना खूप आनंद होतो.
थांबा, मला जरा फोन करतो मी, कुठे आहे माहिती मला.
आमचा तास कधी येईल, पीटीचा तास कधी होईल असं त्यांना घरूनच निघताना ते नियोजित नियोजन करतात. म्हणून आपल्या शरीराला आपला सर्वांगीण विकास सगळ्या दृष्टीतून जर व्हायचा असेल तर आपण मैदानावर खेळलंच पाहिजे. मग त्या ठिकाणी कबड्डी खेळा, खो खो खेळा, रनिंग करा, <clears throat> बॉ बास्केटबॉल खेळा, कुठलाही गेम खेळा, पण शरीराची हालचाल झाल्यानंतर आपल्यामध्ये थोडीशी धाडसी वृत्ती होते, त्यानंतर निर्णय घेण्याची प्रवृत्ती निर्माण होते आणि अशा अनेक गोष्टी आहे की आपला सर्व विकास होऊ शकतो. तरी विद्यार्थ्यांनी इथून पुढे मोबाईल हा आपल्या पालकांना सांगायचं का मला मोबाईल नको, परंतु शाळा सुटली की मुलं घरी गेले, दप्तर फेकलं का लगेच मोबाईल हातात घेतात. पण त्या मोबाईलमध्ये गेम खेळतात, पण ते व्हिडिओ गेम असतात. मैदानी मैदानावर आपण मोकळ्या हवेमध्ये चांगले गेम खेळू शकतो, परंतु त्या मोबाईल गेममधून आपल्या शरीराला काहीच फायदा नाही, उलट तोटा आहे. तरी विद्यार्थ्यांनी मैदानावर जास्त पळण्याचा किंवा मैदानावर जास्त येण्याचा प्रयत्न करावा, या निमित्ताने मी तुम्हाला सर्वांना सूचित करतो. या ठिकाणी संस्कृती फाउंडेशनचे सेक्रेटरी अभिजित तनपुरे सर यांनी इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि मी माझे जे दोन शब्द तुम्ही ऐकले त्याबद्दल तुमचेही धन्यवाद. ठीक आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.